राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, मी आज तुम्हाला मूग डाळ भिजवून डुबुक वड्या किंवा गोळ्याची आमटी करायची कशी ते सांगते मी तुम्हाला. ही मूग डाळ आहे, अर्धा तास भिजू घालायची, अर्धा पाऊण तास भिजू घालायची. त्याला लागणारं साहित्य बघा, इथं कांदा, अद्रक, खोबरं, मिरच्या हिरव्या आणि धने. आता हे आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं गवळ गवळ. कांदा टाकला मी. आता हे सगळं मिक्स टाकणार आहे, मिक्स भाजून घ्यायचं. मिक्स भाजून घेतलेली चवच खूप छान लागती. आता याच्यातनं टाकणार आहे मी सगळं ते खोबरं, लसूण, आपलं कांदा, लसूण, खोबरं, हिरव्या मिरच्या आणि धने हे टाकणार आहे सगळं. हे भाजून घेतलं. आता असं गवळ गवळ भाजायचं, जास्त करपायचं नाही, कारण जास्त करपलं का त्याची चव निघून जाते आणि खोबरं जास्त करपलं का त्याचं तेल निघून जातं. त्याच्यामुळं खोबरं पण गवळ गवळच भाजून घ्यायचं. हे बघा, गवळ गवळ असं भाजलं का चवदार पण लागतं. बघा, झालं माझं भाजून झालं. आता मी पाट्यावर वाटून घेते. पाट्यावर वाटलेली चवच काहीतरी वेगळीच राहते. आता याच्यात सगळं मी ह्याच्यातच टाकणार आहे मसाला. आहे काळा मसाला, एव्हरेस्ट मटन मसाला टाकते आणि मिरची पावडर टाकते थोडीशी. तुम्हाला जसं तिखट वाटेल तसं टाका तुम्ही. हे माझा घरचा काळा मसाला आहे, त्याच्यामध्ये सगळं राहतच आहे, खोबरं धने त्याच्यामध्ये पण राहते, तर पण तरी वरून थोडं थोडं टाकते. आता इथं कोथिंबीर टाकली. ह्याच्यात आपल्याला ना लसूण नाही घालायचं आहे भाजीमध्ये, कारण कांदा घातलेला आहे ना, तर बिना लसणाची करायची भाजी खूप छान होती. आता हे वाटून झालं आपलं. असं वाटून घ्यायचं. तुमच्याकडं पाटावारट नसेल तर मिक्सरमध्ये काढून घ्या तुम्ही. पाणी जास्त टाकायचं नाही वाटताना, कारण आपल्याला ना तेलामध्ये परतवता येत नाही. हां, झालं आता वाटून. हे हे सगळं मी ना वाटून काढून घेतलं वाटीमध्ये. मसाल्याचा भेला. आता ही मुगाची डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर पाटावर नसेल तर ते तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेऊ शकता मुगाची डाळ पण, असं काही नाही. बिना पाण्याची काढायची, पण मग मिक्सरमध्ये ना काढायला थोडा प्रॉब्लेम येईल, म्हणून ना पाट्यावर वाट्यावर चांगली वाटल्या जाते. त्याच्यात पाणी टाकायचं नाही, अशी वाटून घेते मी मुगाची डाळ. इतकी छान आमटी होती मुगाची डाळ भिजून, तुम्हाला काय सांगू आता, तुम्ही जर करून बघितली तरच कळेल तुम्हाला. ते आता इथं मीठ टाकते. आपण ती डाळ वाटून घेतलेली त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये ना इकडं तेल ठेवलं मी. तेल गरम झालं आपलं, चांगलं तेल गरम करून घ्यायचं आणि थोडंसंच तेल तेल टाकलं मी. बघा, मी जास्त भाज्यांना तेल टाकत नाही.
थोडंच तेल होतं बघा. आता हे गोळा आपण टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. हे गोळा काय करायचा, असा परतून घ्यायचा छान, परतूस तर तेल सुटूस तर असा गोळा परतवायचा. मग जेव्हा तेल सुटलं ना ऑटोमॅटिक, मग नंतर थोडंसं पाणी वतायचं आणि पाणी ओतून थोडीशी अजून परत ग्रेव्ही करून घ्यायची, थोडं शिजू द्यायचं. आणि खोबरं कमी भाजल्यामुळं ना तेल ऑटोमॅटिक तेल सुटतं काळ्या मसाल्यांच्या भाज्यांना, जास्त तेल टाकायची गरज नाही पडत. हे असं पान तेल सुटूस तर पा पाणी नंतर टाकायचं, पण आधी तेल सुटूस तर असा गोळा करून घ्यायचा, छान असं परतून घ्यायचं घ्यायचं बारीक गॅस करून. आता याच्यात मी मीठ टाकलं, तुम्हाला जसं लागेल तसं तुमच्याप्रमाणे टाकू शकता तुम्ही मीठ वगैरे, तिखट वगैरे. अशी आमटी करून बघा. आता थोडं पाणी टाकलं मी, गरम पाणी करून घेतलं होतं. बघा कसं तेल पण सुटलं ऑटोमॅटिक. आणि लोखंडाच्या कढईतनं तेल सुटतं भाज्यांना, किती थोडंही कमी जर तेल टाकलं तर ऑटोमॅटिक तेल सुटतं. हे आता आपल्याला अशी ग्रेव्ही करून घ्यायची जराशी. हे तर ना आता बघा मी दुसऱ्या कढईत ओतून घेतलं. आणि थोडीशी ना जास्त पातळच करायची, डुबुकवड्याची आमटी कशी राहते ऑटोमॅटिक ना नंतर ना ती ना ग्रेव्ही जास्त घट्ट होऊन जाते. त्याच्यामुळं ना पाणी जास्त थोडं जास्त टाकायच्यात ना, जराशी बेसन पीठ टाकलं मी, हे मुगाच्या डाळीत वाटून घेतलेलं, थोडंसं बेसन पीठ टाकायचं. मी टाकलं दाखवलं नाही पण मग टाकलं हे सांगते. पूर्ण कालून घेतलं ना, आता गोळे सोडायचे आपल्याला. आणि गोळे ना कसे सोडायचे, डुबुकवड्या म्हणजे गोळे, गोळे म्हणजे डुबुकवड्या, प्रत्येकाची भाषा वेगवेगळी राहते. आता याच्यानं असे बारीक बारीक ना डुबुकवड्या सोडायच्या, खूप बारीक सोडायच्या. ते सोडल्याच्या नंतर ना ऑटोमॅटिक मोठ्या होत्यात ना, त्याच्यामुळे बारीक बारीक सोडायच्या. इतकी छान आमटी होती अशी, तुम्ही एकदा करून बघा, खातच राहता खातच राहता. आणि याच्याबरोबर भाकरी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या करायच्या. मी याच्याबरोबर खायला ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहे, मस्त गरम गरम ज्वारीच्या भाकरी आणि डुबुकवड्याची गोळ्याची आमटी. अशी एकदा करून बघा तुम्ही. किती प्रश्न पडतो बायांना, भाज्या आपण काय करायचं काय नाही, पण मग एवढं केलं ना तर भरपूर काही होऊन जातं. इकडं भाकर टाकलेलीच होती मी, इकडं बारीक गॅसवर आमटी उकळू लागली. बघा भाकर केली ज्वारीची कशी पातळ पातळ छान, असा वरचा पापोडा कसा निघायला बघा. अशा भाकरी राहत्यात माझ्या. आता मी टेस्ट करून दाखवते तुम्हाला. त्याच्याबरोबर खायला काय घेतलं मी, तर काकडी घेतली, टमाटर घेतलं. काळ्या मसाल्याच्या भाज्या ज्या राहत्यात ना तर त्याच्याबरोबर काकडी टमाटर खाल्लंच पाहिजे, कारण जास्त जळजळ होत नाही, ॲसिडिटी होत नाही. त्याच्यामुळं ना हे थोडंसं ना पौष्टिक पण राहतं. अशी थाली बनवली मी इथं जेवणाची, तुम्ही पण अशी करून खा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.